लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
योगाभ्यास आणि शारीरिक व्यायाम विद्यार्थ्यांच्या शारीरिक मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे. यासाठी शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या आनंददायी शनिवार दप्तरमुक्त शाळा उपक्रमांतर्गत पिंपरणे येथील परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयात झुंबा डान्सचं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिलं गेलं. विद्यार्थ्यांनी झुंबा डान्सचा मनमुराद आनंद घेतला. डान्समधून विद्यार्थ्यांचा चांगला व्यायाम झाला. स्वामिनी कांबळे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. प्राचार्य रमेश वाळे यांनी शाल श्रीफळ देऊन कांबळे यांचा सन्मान करत आभार मानले. यावेळी नीता रघुवंशी, कविता ढोमसे, ललित शेळके यांनी विशेष परिश्रम घेतले. तर विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षिका यांचीही उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.